रिक्षातून जेव्हा ही मुलं जातात तेव्हा तुम्हाला समजतं की कुठली पब्लिक मुलगी कशी आहे, कुठला माणूस कसा आहे, त्याच्या हावभावावरून ती मुलगी घाबरलेली आहे, कशी आहे, कशा प्रकारे आहे, तुम्ही लगेच ओळखू शकता. आणि जर असं जर घडत असेल तर तुम्ही पोलिसांना कळवायचंय. दुसरी गोष्ट, एकाच ठिकाणी लॉजवर असू दे, हॉटेलवर असू दे किंवा एखादी रूम असते, त्यावेळेस सारख्या तिथं मुली जात असतात, हे तुम्हाला बरोबर माहिती असतं. प्रत्येक एरियामध्ये रिक्षावाल्यांना सगळ्या गोष्टी माहिती असतात. म्हणून रिक्षावाल्यांना मुंबई पोलिसांचे नाक कान नाक डोळे असं म्हटलं जातं, बरोबर ना? तर ह्याच्यापासून आपण मुलींना वाचवायचंय का मग जाणून भविष्यात त्या जागी आपलं कोणतरी नातेवाईक असेल तर आपणच ही जर सुरुवात केली तर त्याचा बराच फायदा आपल्याला होऊ शकतो. आणि जे ह्युमन ट्रॅफिकिंगसाठी अल्पवयीन मुलींना पळवून नेलं जातं, वेश्या व्यवसायाला जे लावलं जातं, त्यापासून ह्या मुली वाचू शकतात. म्हणून आपण त्यांना हे सहकार्य करायचं. आणि तुम्हाला वाटलं तर 112 नंबर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, 103 नंबर माहिती आहे, 1091 नंबर माहिती आहे, 1098 नंबर आहे. ह्या नंबरवर आपल्याला कॉल करायचा किंवा 100 नंबरलाही कॉल करायचा की अशा अशा ठिकाणी ह्या ह्या माणसाची किंवा जरा हावभाव वेगळे दिसतात, हा सारखा सारखा त्या लॉजवर जातो, ही मुलगी सारखी सारखी त्या लॉजवर जाते, बऱ्याच मुली त्या स्पामध्ये जातात, म्हणजे इथं काहीतरी घडतंय, तर त्यासाठी आपण ते थांबवू शकतो.